पिपरी मेघे ग्रामपंचायतच्या अपंगांच्या अनुदानावर डल्ला, राजकीय पुढारी हस्तक्षेप करून निधीवर डल्ला मारत असल्याचे केले आरोप. पिपरी मेघे ग्रामपंचायत वादाच्या भोवऱ्यात. स्थानिक वर्धा शहरालगत असलेल्या पिपरी मेघे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या 5% अपंग निधीपासून पिपरी मेघे येथील लाभार्थी वंचित असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पिपरी मेघे ग्रामपंचायत प्रशासनाद्वारे या प्रक्रियेत दिरंगाई केली जात असून या संदर्भातील कोणतीच यादी प्रसिद्ध न केल्याचे दिसून येत आहे. सन 2023 ते 24 मधील ग्रामपंचायतला प्राप्त झालेला 5% अपंग निधी हा जिल्हा परिषदच्या खात्याला परत गेल्याचे बोलले जात आहे. तसेच पिपरी मेघे सर्कलमधील काही राजकीय पुढारी ग्रामपंचायतच्या कामात हस्तक्षेप करून अपंगांच्या निधीवर डल्ला मारण्याचे काम करत असून या प्रकरणात घोळ असल्याचा आरोप माजी पंचायत समिती सदस्य तथा अध्यक्ष संजय गांधी निराधार समिती वर्धा ग्रामीण फारुख शेख यांनी केलाय.
मी फारुख शेख, माजी पंचायत समिती सदस्य तथा अध्यक्ष, संजय गांधी निराधार समिती वर्धा ग्रामीण. गेल्या 5-6 वर्षापासून पिपरी ग्रामपंचायतचा मध्ये जे अपंगाचं अनुदान, जे 5% निधीचा वाटप होते, त्यामध्ये अत्यंत दिरंगाई होताना आम्हाला दिसत आहे. कारण की अनेक अपंग वृद्ध लोक, अपंग लोक माझ्याकडे येतात आणि जे 5 टक्क्याचं अनुदान आहे ते रीतसर वाटल्या जात नाही, कारण की त्याची यादी कुठेही प्रसिद्ध केली जात नाही. आणि बाकी लगतच्या ग्रामपंचायतमध्ये जेव्हा आपण विचार करतो, साटोडा ग्रामपंचायतमध्ये मागील 2-3 वर्षापासून 5,000 रुपयाप्रमाणे अनुदान वाटप आहे आणि आता शिवजयंतीच्या पर्वावर सालोड वगैरे ग्रामपंचायतमध्ये अनुदान कार्यक्रम घेऊन वाटले गेले. परंतु पिपरी मेघेमध्ये गेल्या 5-6 वर्षापासून मी कधीच हा प्रकार पाहिला नाही. कोणताही कार्यक्रम होत नाही, रीतसर कोणाला पैसे जाते, कोणाला जात नाही. अनेक अपंग लोक म्हणतात की मला पैसे मिळाले नाही, कोणाला एक वर्ष मिळाले तर 2 वर्षापासून मिळाले नाही. असा हा प्रकार अनेक लाभार्थींची अडचण ते आम्हाला सांगतात. आणि यामध्ये आता आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून एक पुढाकार घेऊन नक्कीच आम्ही जिल्हा परिषद सीओला त्याची सर्व चौकशी हे मागू, त्यांच्याकडे रितसर तक्रार दाखल करू. आणि अनुदान, मोठी ग्रामपंचायत आहे, शहरालगतची मोठी ग्रामपंचायत आहे, जर छोट्या ग्रामपंचायतीत 5,000 मिळू शकते तर इथे अपंगाच्या निधीवर डल्ला मारण्याचं काम येथील काही राजकीय पुढारी लोक करत आहे, हे चुकीचं आहे. यानंतर आम्ही ते जे शासनाच्या योजनेचे जे काही अनुदान आहे ते कोणाला लाटू देणार नाही आणि रीतसर तक्रार दाखल करू.
जनसंग्राम न्यूज, वर्धा.